Kaij तालुक्यातील मस्साजोग या गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणावरून उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मंत्री धनंजय मुंडे यांना विरोधकांच्या टीकेचा सामना करावा लागतोय. त्यामुळे राज्याचे राजकीय वातावरण पेटलं आहे. सामनातून अजित पवार, धनंजय मुंडे यांच्यासह वाल्मिक कराडवर निशाणा साधण्यात आलाय. अजित पवार यांच्या नैतिकतेची कमालच म्हणायला हवी. त्यांनी धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून बरखास्त करायला पाहिजे होतं, पण अजित पवारांनी बीडची राष्ट्रवादी पक्षाची कार्यकारिणी बरखास्त केली. हे केवळ ढोंग असल्याचा आरोप सामनातून करण्यात आलाय. बीडमध्ये बंदुकीचे राज्य होते. येथे अतिक अहमदपेक्षा भयंकर लोक राजकीय कृपेनं धिंगाणा घालतायत. एका कराडला मोक्का लावून हा धिंगाणा कायमचा संपणार नाही. खरा नाग अजून बिळातच आहे, असा आरोप सामनातून केलाय. दरम्यान सामनातून अजित पवार यांचे वाभाडे काढलेत. यावर आता अजित पवार काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. जर तपासाअंती वाल्मिक कराड यांना धनंजय मुंडे यांचं नाव घेतलं तर त्यांना आपल्या पदाचा राजीनामा द्यावा लागू शकतो. तसंच त्यांची राजकीय कारकीर्द देखील नष्ट होऊ शकते. शिवाय अजित पवार यांना मोठा धक्का बसू शकतो. परिणामी यांना सत्तेतून देखील बाजूला व्हावं लागू शकतं. कारण मित्रपक्षाची बदनामी झाल्यानंतर त्यांना महायुतीत ठेवायचं की नाही याचा विचार नक्कीच केला जाईल. ही भीती अजित पवार यांना सतावत आहे. एरवी आपल्या रोखठोक स्वभावामुळे ओळखले जाणारे अजितदादा सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मात्र सायलेंट मोडवर गेल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे या प्रकरणात अजित पवार यांना धनंजय मुंडे यांना वाचवायचं आहे का, असा सवाल उपस्थित केला जातोय. Bureau report, Maharashtra news 24.